महाराष्ट्रात आता महायुतीचे सरकार स्थापन होणार असून मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा सुरू आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून शिंदेनाच मुख्यमंत्री पद मिळावे यासाठी आग्रह धरला जात आहे तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू आहे यावर आता एमआयएमचे वरिष्ठ नेते सय्यद असीम वकार यांनी सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला सांगितलाय आहे नेते सय्यद असीम वकार यांनी राहुल गांधी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आवाहन केले आहे भाजपला सत्तेत देण्यापासून रोकायचं असल्यास आम्ही सुचवत असलेल्या फॉर्म्युल्यावर काम करा यामध्ये आमचा पक्ष नक्कीच साथ देईल असेही त्यांनी म्हटले आहे सय्यद वकार म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ खुर्ची सोडायची नाही पण सव्वाशेहून अधिक जागा जिंकल्याने भाजप मुख्यमंत्री पद सोडण्यास तयार नाही शिंदेची महत्वाकांक्षा पाहता विरोधकांकडे संधी आहे महाविकास आघाडी भाजपचाच फॉर्म्युला वापरू शकते भाजपला त्यांच्या रणनीतीच्या आधाराने मात हवी असे आवाहन त्यांनी केले आहे सय्यद असीम वकार यांनी आकडेवारी मांडत सांगितले की एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तावन्न आमदार आहेत तर अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार आहेत दोघांकडे मिळून अठ्ठ्याण्णव आमदार होतात महाविकास आघाडीत पन्नास आमदार या सगळ्यांची गोळा बेरीज केल्यास ती एकशे अठ्ठेचाळीसच्या घरात जाते या संख्याबळाच्या आधारे सत्ता स्थापन करता येऊ शकते पुढे बोलताना सय्यद असीम वकार म्हणाले हा फॉर्म्युला प्रत्यक्षात आणण्यासाठी शरद पवारांना अजित पवारांशी संवाद साधावा लागेल तसेच राहुल गांधी व उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या सोबत घ्यावे लागेल असे जर झाले तर भाजपची सगळी समीकरणे बिघडू शकतात हा फॉर्म्युला जर यशस्वी झाला तर भाजपला सत्ता स्थापनेपासून रोखता येईल असा दावा वकार यांनी केलाय